मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. तेची माझे हित करीते सकळ जणे हा गोपाळ कृपा करे. भागलिया मज वाहतील कडे त्यांचे आणि जोडे सर्व सुख. तुका म्हणे शेष घेईना आवडी किंवा तुका म्हणे शेष सेवीना आवडी, वचन न मोडी बोलिले ते. तेची माझे हित करीते सकळ जने हा गोपाळ कृपा करी. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने बोलतो वचनी अति भाविका. प्रथम नमन करुण्या उमा शंकराच्या सुता चरणावरी ठेवणी माथा साष्टांग आता दंडवत. दुसरी बंधू सारदा जे चतुर्णाच्या आत्मजावा शुद्धी पाविजी सहजादीच्या चरणवजा दंडवत. आता बंधुदेव ब्राह्मण ज्यांची पुण्य पावन प्रसन्न होते श्रोते जंतया माहिरंगवत. आता बंधू साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चार जिंदया माहे दंडवत. आता नमो रंगभूमिका कीर्तने उभे होते लोका टाळ मृदंग श्रोते देखा दया माहे दंडवत. ऐसे नमन करुणी सकळ हरिकथा बोली बोबड्या बोला अज्ञानी म्हणून या पुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे.
संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ जेणे हा गोपाळ कृपा करी. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला abhang देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगतवंदनीय श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा सर्वांच्या परिचयाचा. अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार सालाबाद प्रमाणे याही वर्षी दिव्य आणि भव्य प्रमाणात थोर संत अमृतनाथजी महाराज यांच्या 52व्या पुण्यतिथी निमित्ताने घडवून आलेला हा सोहळा आणि यामध्ये माझ्यावर प्रेम करणारे आणि छोट्या मोठ्या सगळ्या कीर्तनकाराला टीव्हीवर नेणारे पुरुषोत्तम दादा पाटील त्यांच्या निमंत्रणामुळे तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा लाभ झाला. या संबंधाने उपस्थित सर्व महाराज मंडळी, मोठ्या भावाचं प्रेम कसं असावं ते आमच्या अवघड बाबा यंदाही आहे. कळली मराठी सर्वांना. अवघड बाबालाही नमस्कार. आमचे बंधुवत प्रेम करणारे रामेश्वर महाराज आतकरे, दोन्ही मृदंगाचार्य गंभीर महाराज, हुंबे शास्त्री वानखडे, आम्हाला आल्या आल्या पाठाला नव्हतो मी, संथा गीतेची आणि व्याकरण शिकवणारे गुरुजी खुर्चीवर बसलेले आहे देवकर संस्थेत. 78 सालची गोष्ट बसत्यांना माहित आहे. गुरुजीलाही नमस्कार. नामदेव बाबा तुम्हालाही नमस्कार. व्यासपीठावरील सर्व महाराज, गायनाचार्य निळोबा महाराज, खामकर महाराज, गुजरातचे महाराज, तुम्हाला नमस्कार. भालदार, चोपदार, विनेकरी, टाळकरी, बसलेले आपले सर्व घावटे, काटे, कुटे, मुरकुटे, कोले, लांडगे, हे सगळं ना बसले ते ठीक आहे, आले त्याच्यात सगळे. उपस्थित आई बहिणी, वडीलधारी मंडळी, संत अमृतनाथ महाराजावर पांडुरंगासारखी श्रद्धा असणारे आलेले सर्व भाविक आणि या सर्वांच्या एकोप्यानं कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य.
प्रपंच असो की परमार्थ, दोन्ही क्षेत्रामध्ये विश्वासाची नितांत गरज आहे. विश्वासाशिवाय संसारही चालत नाही आणि विश्वासाशिवाय परमार्थही होत नाही. आपमती भजता राया अनेक अपाया माझी पडे, अवश्य पाहिजे आचार्या. बस हे सगळे तुम्हाला पाठ असल्यामुळे सांगण्याची गरज नाही. इथं कीर्तन करणं म्हणजे पावसात मोठ भरणंच असते. श्रद्धा वेगळी आणि विश्वास वेगळा. शब्द समानार्थी वाटत असले तरी प्रत्येक शब्दाचा अर्थ वेगवेगळा असतो. जसं गंभीर महाराज, बेटा म्हणजे मुलगा, लडका म्हणजे मुलगा आणि पुत्र म्हणजे मुलगा, पण तिन्हीचे तीन अर्थ आहेत. पिताजी बंटवारा करे उसमें खुश रहे वो बेटा, बंटवारे में खुश रहता वो बेटा, और बंटवारे के बाद भी पिता को लड़ लड़के लड़ लड़के लड़ लड़के ज्यादा इस्टेट मांगता वो लड़का. और जो पिताजी को कहता है कि पिताजी तुम्हारी पूरी जायदाद जिसको देना उसको दे दो, हमें तो केवल आप चाहिए, मैं जिंदगी भर तुम्हारी सेवा करूंगा पिताश्री, उसे कहते हैं पुत्र. श्रद्धा आणि विश्वास हे शब्द समानार्थी वाटत असले तरी बरंच जमीन अस्मान इतकं अंतर आहे. पहिलं अंतर आहे श्रद्धा स्त्रीलिंगी आहे, विश्वास पुल्लिंगी आहे. श्रद्धेत चढउतार आहे, विश्वास सारखा आहे. श्रद्धा आंधळी असू शकेल, विश्वास जागरूक आहे. जन्म श्रद्धेचा आहे, विश्वास अजन्म आहे. असा दोन शब्दामधला हा फरक आहे. श्रद्धा स्त्रीलिंगी आहे ती श्रद्धा, विश्वास पुल्लिंगी आहे तो विश्वास. श्रद्धा आंधळी असू शकेल, विश्वास जागरूक आहे. म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन असे बॅनर तुम्हाला भारतभर पाहायला मिळतात, पण अंधविश्वास निर्मूलन शोधून सापडायचा नाही का? श्रद्धा आंधळी असू शकते, विश्वास नाही. श्रद्धेमध्ये चढउतार आहे, विश्वास सारखा आहे. आपण ज्याच्यावर श्रद्धा ठेवली त्याच्यातले गुण कळाले की श्रद्धा वाढते आणि दोष कळाले म्हणजे श्रद्धा उतरते. असा चढउतार श्रद्धेमध्ये आहे. वर्षाकाळी सरिता चढो लागे पंडू सुता, तैसी नीच नवी भजता श्रद्धा दिसे, पण शरद कालू रेगेन सरिता ओहटू लागे. म्हणजे ओहटी आणि चढ असा दोन्ही श्रद्धेमध्ये.
गुण कळाले की मग माझ्या गुरुसारखे गुरु नाही, माझ्या जसं बोलल तसंच होतंय, अशी श्रद्धा वाढत जाते. दोष कळाले म्हणजे केवळ वो तो बाबाजी पहले आते थे तो सभी को बुलाते थे, प्रसादी बांटते थे, ब्रह्मवृंद को बुलाते, मंत्र घोष करते थे, आओ बाबाजी दर्शन करने, आओ बाबाजी आए दर्शन करने. अब तो बाबाजी सामने से जाते तो भी प्रणाम नहीं करते, मुंह भी नहीं देखूंगा उसका, क्यों का बाबा है क्या? आता उतरली श्रद्धा. का दोष कळाले की उतरते, गुण कळाले की चढते. अशी श्रद्धेमध्ये चढउतार आहे, विश्वासासारखा आहे. एकदा मम्मीनं पिंट्याला सांगू दे, पिंट्या काय ग मम्मी, हे तुझं पप्पा बरोबर आहे. पप्पा अख्खा तालुका विरोधात गप्पा मारू द्या तरी पप्पा म्हणजे पप्पाच, असा विश्वास सारखा असतो. श्रद्धेत चढउतार असतो. म्हणून विश्वास वेगळा आणि श्रद्धा वेगळी. प्रपंच असो की परमार्थ, मी सांगून गेलो, प्रपंचात सुद्धा गरज विश्वासाची आहे. पती दररोज 2 वेळेला दाबून पत्नीच्या हातचं जेवण करतो, याचं कारण पतीचा पत्नीवर असलेला विश्वास. नाही तर हिनं बासुंदीत 2 थेंब रोगरचे घातले असेल अशी शंका आली तर ताटची सांडूनी जाय जिया परी. जेवणारा जरी ठाऊकी होय. आता इथं सगळे पाठच आहे ना, काय सांगायची गरज आहे. बाद जमलं जमलं जमलं. पण दररोज दाबून जेवतो जन्मभर, याचं कारण पतीचा पत्नीवर असलेला विश्वास. मालक मुंबईला असतो पुरुषोत्तम दादा आणि कारखाना आळंदीला, पण मुंबईच्या मालकाचा आळंदीच्या मुनीमजीवर असलेला विश्वास. म्हणजे प्रपंचातही विश्वास पाहिजे तसा परमार्थातही विश्वास पाहिजे. विश्वासाशिवाय प्रपंचही होत नाही आणि विश्वासाशिवाय परमार्थही होत नाही. हे ज्याला सत्शास्त्र श्रवणाने कळून चुकलं की परमार्थात सुद्धा विश्वासाची गरज आहे. पण विश्वास ठेवायचा कोणावर, कोण सांगेल आपल्याला? म्हणून तुकोबारायाची कीर्ती याच्या कानी आली. वेळ कमी असल्यानं लवकरच आली आणि लगेच लगेच देऊ लागेल. महाराज, आम्ही श्रवणावरून ही कळालं आम्हाला की प्रपंचातही विश्वास पाहिजे तसा परमार्थातही पाहिजे, आणि मला परमार्थ करायचा आहे आणि म्हणून तुम्हाला विचारायला आलो की विश्वास ठेवायचा कोणावर? महाराज म्हणाले, तुला वाटल त्याच्यावर ठेव. याला वाटलं हे सरळ प्रश्नाचं उत्तर देणारे महाराज वाटत नाही. महाराज ठीक आहे, मला जरी सरळ सरळ उत्तर देत नसला तरी एक विचारू काय, तुम्ही परमार्थच करता ना? हो. मग तुमचा तरी विश्वास कुठे ना कुठे असेल ना? आहे ना. मग तुमचा कुठे आहे हे सांगा तरी काम भागल. हे विचारल्यावर तुमचा विश्वास कुठे आहे एवढं सांगितलं तरी आमचं काम भागल. हे विचारल्यावर संताची पायी हा माझा विश्वास, तरी याच्या चेहऱ्यावर समाधान नाही. आतकरे महाराज, सांगितलं ना तुला, माझा विश्वास संतावर आहे. महाराज हे काय नवल आहे का? काय तुम्ही संत आणि विश्वासही संतावर, मग त्या पार्टीच्या लोकांचा विश्वास त्या पार्टीच्या पुढाऱ्यावर, हे काय पेपरला देणारी गोष्ट आहे का? म्हणजे तू जास्त चिकित्सक दिसत. हे बघ काय, संताचा विश्वास संतावर नवल नाही, माणसांचा विश्वास संतावर विशेष नाही. मग अरे राक्षसांचा सुद्धा विश्वास संतावर आहे. राक्षसांचा, याला आधार देतो पण थोडा वेळ लागल. गेलं नरड, तुमच्या मागचं नरड गेलं म्हणजे परमेश्वराचं नरड गेल्यावर तेथे काय पाडा मानवाचा, आम्ही माणसानं काय करावं, नरड परमेश्वराचं गेलं. विठ्ठल राक्षसांचा सुद्धा विश्वास संतावर, याला आधार आहे. बरं का गंभीर महाराज, मंदोदरीला स्वप्न पडलं आतकरे बाबा, आणि स्वप्न पडल्यावर, कारण हे स्वप्नशास्त्र आहे, स्वप्न कुठेही पडत नाही. डाव्या भागाला कंठात जी पुरितत नावाची नाडी आहे त्या नाडीमध्ये काही क्षण स्वप्न पडतं. माणसाला वाटतं स्वप्नात गेली रात्र, नाही, काही क्षण पडतं स्वप्न. आणि बऱ्याच ठिकाणी हे प्रमाण माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे. अजान वृक्षाची मुळी कंठासी लागली, येऊनी अलंकापुरी काढा, ऐसे स्वप्न होता बस आलो अलंकापुरी तो नंदी माझारी देखील द्वार. रामायणामध्ये राजे दशरथ रात्री 12 वाजता मरण पावले. राम राम कही राम, राम राम कही राम, तनु पर हरे रघुवर विरह राव गये सुरधाम. नाव घेऊन रामाचं पाणी पाजायला कोणी नव्हतं आतकरे बाबा. चार पुत्र त्या दशरथा, अंतकाळी एकही नव्हता. तेव्हा मोबाईलचा जमानाही नव्हता, तरी भरत मामाच्या घरी, त्याचे मामा युधाजित राजे, युधाजित, आणि मामाच्या घरी स्वप्न पडल्यावर पहाटे रडत बसला होता. भरत देखे भयानक सपना, विचारलं राजे युधाजितने, भांजे क्यों रो रहे, बहुत बुरा सपना देखा मामाश्री. सपने तो आते ही रहते हैं. नाही, आम्ही हे स्वप्नशास्त्र वसिष्ठ गुरुदेवाकडे शिकलो मामा. आमच्या गुरुदेवाने सांगितले की बाळांनो, ज्या रात्री असं स्वप्न पडतं, काळा वर्णाची स्त्री काळे लगट डबल उचललं असतं, पाठच नाही ना, काय उचलते.
आहे पण टाइम नाही.
ठीक आहे हो. पाठ आहे पण टाइम नाही म्हणतात. काय थापा मारतय भाऊ, ती आम्हाला सवय झाली बरं का purushottam maharaj. कोणताही दृष्टांत गोष्ट सांगायची असेल पहिला त्याला आधार शोधायचा आणि मग बडबड करायची, नाही तर आधारा वाचून काय सांगसी कहाणी. आटपाट नगर होते. हा abhang नामदेवाचा आहे, जे मी प्रमाण सांगितलं ते. विठ्ठल मंदोदरी बोले रावणा प्रती. मग हा ते आलं लक्षात त्यांच्या. मंदोदरी बोले रावणा प्रती, एक स्वप्न देखिले म्या रात्री, नेनो वानर मिळाले किती शिळा सागर बांधिला. स्वप्नामध्ये बघितलं मी, असंख्य वानर लंकेत आले. रावण हसला, बंदर आने दो अंदर, हम लोग खाते हैं 6 महीना तक फुर्सत हो जाएगी. अहो पुढचं ऐका ना, मध्येच बोलताय तुम्ही. ते तिचं सांगतो. नुसती वानर नव्हती ना. मग नेनो त्यांचा बळिया आला, लंके भोवती वेढा दिदला. त्यांचा प्रमुखही होता, पूर्ण लंकेला वेढा घातला. अजून काय काय बघितलं पुढं तर लयच अवघड बघितलं. लंके भोवती रुधिराचा पुर, रणी पडला कुंभकर्ण वीर, जो तुमचा सखा सहोदर निद्रा करी षण्मास. 6 महिने झोप घेणारा तुमचा बलवान बंधू कुंभकर्ण रक्ताच्या थारोळ्यात पाहिला मी स्वप्नात. तुमचे 10 मुंडके तुटलेले पाहिले. सत्य तुझी छदिली दससिरे, रामयाने रणरंग धीरे, लंका जाळूनी केली जोहारे. अख्खी लंका पेटलेली बघितली. हे स्वप्न ऐकल्यावर 11 वाजता रावण म्हणला, मग तुझा काय विचार आहे? हो ना, तुझा काय विचार आहे? माझा ऐकाल सांग तर. रिघाल्या श्रीरामा शरण, सकळ कुळाचे कल्याण, तुमचाही वाचेल प्राण, कुंभकर्ण जगेल. मंदोदरी म्हणाले, रामाला शरण जा, कल्याण होईल या कुळाचं आपल्या. मग रावण रागावला.
33 करोड देवता बंदीखान्यात ठेवणारा मी रावण त्या दशरथाच्या पुत्राला शरण जाऊ? निधडा नव्हे. रघुनाथ केवळ वानरांचा आसरा येतो, त्यासी मी वंदी लंकानाथ, तरी जगात जगण्य. हे भावार्थ राम आहे. तरी अवघड बाबा एकांतात नेलं बा मंदोदरीला, कारण समाजात कसं बोलावं, काही गोष्टी एकांतातल्या असतात. मग रावण सांगू लागला, मंदोदरे मला माहिती आहे मी रामचंद्राच्या पुढे वाळल्या काडीसारखा सुद्धा नाही सामर्थ्याला. हे तुम्ही बोलताय हो, पण समाजात नाही बोलता आलं, म्हणून तुला एकांतात आणलं. तूच शरण जा म्हणते यात नवल नाही. ऐसाचे सांगतो कुंभकर्ण, ऐसाचे सांगे बिभीषण, ऐसेची सांगती बहुसाल जन, आणि शरण तुई मनसी, परी मी का नायक आपण, ही अर्थीचे कारण. अरे कुंभकर्ण म्हणतो दादा शरण जा, बिभीषण म्हणतो दादा शरण जा, तू म्हणती शरण जा, तरी मी कोणाचंच का ऐकत नाही, त्यासाठी तुला एकांतात आणलं. मंदोदरे, मी एकदा जंगलातून जात होतो तर नारदाची भेट झाली. रावण सांगतो, मी नारदाच्या पायावर डोकं ठेवून विचारलं, नारदा काय रावणा, मला श्रीरामाची प्राप्ती होईल का? ही नीट आहे का? नाथ बाबा लिहितात, होईल ना. काय करावं लागेल? दोन उपाय सांगा ना. पावावया श्रीरामचरण, मुख्य वैर का अनन्य भजन. भजन करावं लागेल, नाही तर वैर करावं लागेल, त्याशिवाय तुला रामाची प्राप्ती होत नाही. मी सांगितलं नारदजी, भजनाचं आमचं 3 पिढ्याचं वाकडं आहे. माझा भाऊ बिभीषण सकाळी काकडा करतो, डोकं उठलं माझं. वैराच हा त्याच्यात हातखंड आहे, पण तेही 12च्या आत होईल असं सांगा. मग चाहाडी लावण्यात पटाईत नारदजीनं वैराचं कारण सांगितलं. पुरुषोत्तम दादा, मुख्य वैराचे कारण त्वा करावेगा दारा हरण. भगिनी हरण म्हटलं नाही, माता हरण म्हटलं नाही, दारा हरण. का? माय बहिणीवरची शिवी माणसं सहन करतील पण मंडईवरची करत नाही. हे मर्म नारदाला माहिती होतं. मग मुख्य वैराचे कारण त्वा करावेगा दारा हरण. आणि रावणा, काय बाबा, तुला स्वतःच कल्याण करायचंय का अख्ख्या कुळाचं? मी सांगितलं अख्ख्या कुळाचं. मग माझ्यावर विश्वास ठेव. आपलं विश्वासवर चाललं. रामबाणाच्या आघाती निमून देह पडे क्षिती तरी न सोडावी सीता सती. रामाच्या बाणानं मरून पडला तरी सीता परत करू नको, तर सगळ्या परिवाराचं कल्याण होईल. मंदोदरे, मी काय आपलपोटे आहे का? मला माझं एकट्याचं कल्याण करायचं असतं तर नाशिकला गेलो होतो ना, म्हणजे पंचवटीला. पंचवटी सन्मुख जाता, ते ओव्या आहेत, तुम्ही काळजी करू नका. पंचवटी सन्मुख जाता मीच पावतो सायुज्यता, सकळ कुळे उद्धारणार्था सीता चोरुणी आणिली. लागता श्रीरामाचा बाण माझ्या मरणासी मरण. जर पंचवटीला रामाचा बाण मला लागला असता तर माझ्या मरणाला मरण आलं असतं, म्हणजे जन्माभावरूप मोक्ष प्राप्त झाला असता. पण सकळ कुळे उद्धारणार्था सीता चोरुणी आणली. माझ्या सगळ्या राक्षस कुळाचा उद्धार करण्यासाठी मी सीतेला आणलेला आहे. आणि हे बघ, वाईट वाटून घेऊ नको मंदोदरे, तू माझी अर्धांगिनी आहे, तुझ्यावर माझा विश्वास नाही. सत्पुरुष भाऊ माझा बिभीषण, त्याच्यावर माझा विश्वास नाही. बलवान बंधू माझा कुंभकर्ण, त्याच्यावर माझा विश्वास नाही. एवढा बलवान पुत्र माझा इंद्रजीत, त्याच्यावर माझा विश्वास नाही. नारद वचनी विश्वास.
मराठी हॉटस्पॉट. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.